मंडळी, आज सकाळी विमीज खाद्ययात्रामध्ये काहीतरी वेगळंच घडलं. म्हणजे रेसिपी तर वेगळी होतीच, साधी सोपी सुद्धा होती, पण त्यापेक्षाही वेगळं काहीतरी. आता ते वेगळं काहीतरी काय होतं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. त्यामुळे अर्थातच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. चला तर नमस्कार मंडळी, विमीज खाद्ययात्रामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही बघताय इथे पाककृती करणारे हात थोडेसे वेगळे दिसत आहेत तुम्हाला. नेहमी माझ्या सासूबाई असतात, तर आज कोण बरं आहे हे बघूया आपण. चला मंडळी, तुम्ही यांना ओळखलंच असेल तर हे आहेत आपल्या विमीज खाद्ययात्राचे सल्लागार आणि कॅमेरामन मिलिंद दातार. विशेष म्हणजे विमीज खाद्ययात्रावरचे पहिले मेल शेफ होण्याचा मान त्यांनी पटकावलाय.
Hi, hello.
क्या बात है, आज काय करतोयस तू?
आईने सांगितलेली बटाट्याची बैठी भाजी.
अरे वा,
फास्ट, ती पण उपासाची.
क्या बात है. म्हणजे मग आपण बघूया ही कशी करायची.
बघा बघा,
आणि तू करतोयस म्हणजे ही सोपी आणि झटपट होणारी असेल ना?
मे बी.
<laughs> येस. मग आता तू काय पहिल्यांदा करतोयस?
बटाटे उकडून घेतले, आता त्याच्या फोडी करून घेतोय.
ओके.
ह्या कृतीमध्ये कसं आहे की फक्त बटाटे उकडून घेण्याकरता गॅस लागतो, बाकी गॅसची गरजच नाहीये.
अरे वा, म्हणजे मस्त.
तर तुम्हाला आता पुढे कळेल ती कशी करतात ते, मी दाखवणारच आहे. मी करतोय याचा अर्थ ही सोपी असली पाहिजे, तुमच्या लक्षात आलं असेल.
आणि आता इथे सगळ्या बटाट्यांचे तुकडे करून झालेत. बटाट्याचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, लहान मोठे, किंवा हाताने कुस्करून घेतला तरी चालतो.
तर मंडळी, आपल्या तर बटाटे चिरून झाले, म्हणजे फोडी करून झालेत. आता आपण साहित्य बघूया लगेच. ही आहे आपली उपासाची बटाट्याची बैठी भाजी. तर त्याचं आता साहित्य तुम्हाला मी दाखवतो. खोबरं, दाण्याचं कूट, कोथिंबीर आहे, नंतर लाल तिखट, नंतर जिरा पावडर आहे, लिंबाचा रस
किती हा अर्ध्या लिंबाचा घेतलाय.
म्हणजे अर्ध्या लिंबाचा, नंतर चवीनुसार मीठ आणि साखर.
ओके.
तर तुम्ही कसे बटाटे किती घ्याल त्याच्यावर सगळे साहित्य अवलंबून आहे.
आता या भाजीसाठी आपण किती बटाटे घेतलेत?
आपण 6 बटाटे घेतले, त्या हिशोबाने साहित्य आहे. पण तुम्हाला बटाटे तुम्ही किती घेता त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही साहित्य, ह्याच्याला फार लॉजिक काही नाहीये. एवढ्या वर्षाचा अनुभव तुमचा असतो स्वयंपाकाचा, तेव्हा तुम्हाला आरामात कळू शकतो किती बटाटे घेता, त्याप्रमाणे हे साहित्य तुम्हाला ऍडजस्ट करता येईल. तर आता आम्ही 6 बटाट्याप्रमाणे घेतलेलं आहे.
येस, नक्कीच.
तर आता आपण कृती बघूया.
येस मंडळी, हे साहित्य तुम्ही पाहिलंय, फार विशेष असं काही साहित्य नाहीये.
आता हे बटाटे फोडी केलेले बटाटे बाउलमध्ये काढून घेऊ.
आणि याची गंमत अशी आहे, क्रम असा काही निश्चित नाहीये याच्यासाठी, म्हणजे एका मागोमाग एक तुम्ही आधी कूट घालू शकता किंवा आधी खोबरं घालू शकता, कारण याला आपल्याला फोडणी करायची नाही की परतायचं नाही, काही नाही.
दाण्याचं कूट घालतोय, जिरा पावडर, लाल तिखट,
तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता.
साखर. साखर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. नंतर चवीनुसार मीठ. आता एवढे पदार्थ टाकून कालवून घेऊ आणि थोडं कालवून झाल्यावर मग खोबरं आणि कोथिंबीर टाकू.
ओके, मस्त अशी सोपी भाजी आहे ही.
आता आपण ह्याच्यात लिंबाचा रस घालूया, थोडी कोथिंबीर घालू आणि थोडी वरण घालायला ठेवू आपण, आणि थोडं खोबरं, थोडं खोबरं आपण बाकी ठेवूया. पुन्हा एकदा कालवून घेतो आता हे. आता आपली भाजी सगळी कालवून झालेली आहे. आता वरण आपण त्याला ऍडिशनल परत कोथिंबीर आणि खोबरं असं वरण घालूया. आतमध्ये घातलेलंच आहे पण वरण पण घातलेलं छान लागतं.
वा मस्त, हा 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 हा, वा क्या बात है. मस्त, अक्षरशः ५ मिनिटात तयार होणारी बैठी उपासाची भाजी तुम्ही कधी केली नसेल तर नक्की करून पहा, कोणीही करू शकेल अशी ही सोपी भाजी आहे.
फक्त बटाटे उकडलेले तुमच्याकडे पाहिजेत, म्हणजे 2 बटाटे झाले म्हणजे कोणी भातावर कुकरमध्ये लावून टाकतं, तसं तयार असेल तर ही फास्ट होणारी भाजी एकदम. भाजी बैठी आहे, म्हणजे याला बैठी भाजी म्हणतात, पण मी केले उभ्याने,
<laughs> आणि याला बैठी भाजी का म्हणत असावेत?
कारण याला म्हणजे माझा अंदाज असा की बाकी नेहमी तुम्ही गॅसवर ते कढई ठेवा, हे करा, फोडणी घाला, तेल घ्या, तसं काही नसून सगळं खालच्या खाली मामला आहे, त्यामुळे बैठी भाजी म्हणत असते.
हो ना, खरंय खरंय. किंवा अगदी बसल्या बसल्या म्हणतो ना आपण, की बसल्या बसल्या भाजी करून मोकळे.
तसंही करू शकतो, म्हणजे याला काय गॅस जवळ किंवा ओट्यावर जायची गरज नाही, जरी मी केली असली तरी.
हो खरंच. येस, तर हे आपण असं बाउलमध्ये काढून घेऊया.
तर आपली भाजी झटपट उपवासाची बटाट्याची भाजी तयार झाली. तर ही भाजी मी केले आईच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे तिने मला सांगितलं होतं की अशी अशी आपण करतो, तशी करून बघ. तर आज ती मी केली, त्यामुळे मी आईला टेस्ट करायला देणार आहे आज. बघ आई.
बघते ना मी लगेचच.
मस्त आहे मिलिंद, भारी आहे.
चला, म्हणजे तुझं मार्गदर्शन योग्य आहे आम्ही करण्यापेक्षा, त्यामुळे ती जमली.
म्हणजे जमले तुला. नाही पण खरंच छान झाले, म्हणजे
हो ना, परफेक्ट सगळं.
परफेक्ट पडलाय सगळं, तेच महत्वाचं आहे.
हो,
तर तुम्ही पण आता हे करून बघा, अगदी विना सॅस करता येणार की भाजी आहे ही,
कोणालाही छोट्या मुलापासून मोठ्यांपर्यंत करता येईल अशी.
त्यात काही विशेष नाहीये.
Yes yes yes.
चलो.
आम्ही कुर्ल्याला उपासाला आम्ही दोघी जावा मिळून सकाळच्या वेळात कामाच्या गर्दीमध्येही पटकन नाश्त्याला होणारी भाजी आहे उपासाच्या दिवशी. मग सावकाश फराळ करत होतो, पण नाश्त्यासाठी सकाळी पटकन होणारी रेसिपी आहे आणि आम्ही दोघी मज्जा घेत होतो त्याची खाताना.
वा वा वा. आणि ही भाजी पौष्टिक आहे असं सुद्धा म्हटलं पाहिजे. बटाट्यातली बरीचशी जीवनसत्व आणि खनिज यात कायम राहतात, कारण हा नुसता उकडलेला आहे, तेलात परतलेला किंवा तळलेला नाहीये, नाही का? लेकाने केलेली भाजी आईनी तर खाल्ली आहे, पण आता अहोंनी केलेली भाजी मला खायलाच पाहिजे, नाही का? बघूया टेस्ट घेऊन. झक्कास झालेली आहे भाजी, एक नंबर. आजचा आमचा हा व्हिडिओ आणि बटाट्याच्या बैठ्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावा ही विनंती. पुन्हा भेटूया लवकरच.